नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या या माहिती आपल्या कामाची, योजना आमच्या हक्काची या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, इयत्ता आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना NMMS ही स्कॉलरशिप परीक्षा देता येईल व या परीक्षेत प्रविष्ट होऊन पात्र झाल्यास त्यास दर महिना 1000 रुपये असं वार्षिक 12,000 रुपये इयत्ता 12वीपर्यंत स्कॉलरशिप मिळणार आहे. पात्रता: विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय, शासनमान्य, अनुदानित शासकीय स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीत शिकणारा असावा. पालकांचे वार्षिक उत्पन्न 3.5 लाखापेक्षा कमी असावे. विद्यार्थी इयत्ता सातवीमध्ये 55% व SC ST कॅटेगरीचे विद्यार्थी 50% गुण मिळवून उत्तीर्ण झालेले असावे. हे विद्यार्थी आहेत अपात्र. विनाअनुदानित शाळेत शिकणारे विद्यार्थी, केंद्रीय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, जवाहर नवोदय विद्यालयात शिकणारे विद्यार्थी, शासकीय वसतिगृहाच्या सवलती, भोजन व्यवस्थेचा लाभ घेणारे विद्यार्थी, सैनिकी शाळांमध्ये शिकणारे विद्यार्थी. अर्ज पद्धत: दिनांक 12/9/2025पासून ऑनलाईन आवेदनपत्र दिलेल्या वेबसाईटवर करता येईल. अगोदर शाळेने आपलं रजिस्ट्रेशन करावे व नंतर विद्यार्थ्यांचे फॉर्म भरावे. ऑनलाईन अर्जासाठी फी: शाळा नोंदणीसाठी 200 तर विद्यार्थी नोंदणीसाठी 120 रुपये इतके शुल्क आकारले जाते. विद्यार्थ्यांची निवड पद्धत: विद्यार्थ्यांची निवड लेखी परीक्षेतील गुणांच्या आधाराने केली जाते. परीक्षेचे वेळापत्रक, विषय व गुण इथे दिले आहेत. परीक्षा दिनांक 21 डिसेंबर 2025 वार रविवार रोजी होणार आहे. शिष्यवृत्तीचा दर: शिष्यवृत्तीत पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यांना इयत्ता 12वीपर्यंत दरमहा 1000 व वार्षिक 12,000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थ्यांनी किमान 60 गुण व SC ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना किमान 55% गुण आवश्यक आहे. तर पालक बंधू भगिनींनी आजच शाळेला भेट देऊन शाळेमार्फत आपल्या पाल्याचे शिष्यवृत्ती फॉर्म भरून घ्यावेत. मित्रांनो, शासकीय योजनेच्या माहितीसाठी किंवा महत्त्वाच्या माहितीसाठी आपले टेलिग्राम व व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी व शासकीय योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.